नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर बरेचसे शेतकरी बांधव विसावा हप्ता कधी मिळणार याच्या प्रतीक्षेत होते. मात्र आता त्यांच्यासाठी खुशखबर आहे, कारण पी एम किसान योजनेचा विसाव्या हप्त्याची तारीख आता जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये कधी जमा होणार याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, जो काही विसावा हप्ता आहे तो नऊ पॉईंट सात करोडहून अधिक पी एम किसान लाभार्थ्यांना मिळणार आहे. हा हप्ता तुम्हाला दोन ऑगस्ट रोजी मिळणार आहे. या हप्त्याची तारीख आत्ता जाहीर करण्यात आलेली आहे आणि दोन ऑगस्टला हा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, नऊ पॉईंट सात करोडहून अधिक जे काही पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे आता जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या जवळच्या शेतकरी बांधवांना शेअर करा, कारण असेच नवनवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.